आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, भाऊसाहेब मेरे दिल के अंदर.
बर बर बर, त्यांना म्हणा बाहेर होम मिनिस्टर बघायला इकडे या, हा.
हा वहिनी, गजरा बिजरा लावून आले तो. वा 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 वा, बाया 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 बाया, मेकअप बिकअप तर एकदम खटाखट झाला. हा.
विशाखा जयवर्धन मोरे.
मोरे. हा.
मोरे.
जयवर्धन मोरे, बर. हा.
नऊवारी साडी नेसते खेचून, नऊभार जोडवे पायात ठासून, हीच आहे सौभाग्याची खून.
पुढं कोणाची सून?
मी आहे मोऱ्यांची सून, याचं मला येतं हसू.
हा.
लताबाई माझी सासू, त्यांनी आणला खाऊ. अंकिता माझी जाऊ, ज्ञानदीप माझा भाऊ, भावाने आणली माहेरची कंस.
हे काय राशन कार्डावरची नावं सांगायला माहेरचे? हा, सगळे माहेरचे नावं लागले का?
नाही ना, भावाने आणली माहेरची कंस. जयवर्धन रावांचं नाव घ्यायचा कशाला सोडू चान्स.
क्या बात है.
रुपाली धीरज भावसार. गाजरचा हलवा केला किसून किसून, धीरजराव बसले रुसून, तर मीच खाल्ला चाटून.
दिसायला लागले तुम्ही खाल्ल्यासारखं. या इकडं बोला. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
स्वाती गणेश सोनवणे.
स्वाती गणेश सोनवणे.
सोनवणे.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वा वा वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवल्यात तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. वा वा, लाज. बोला.
रातराणीच्या सुगंधाला आसमंत झाला मोहित, गणेशरावांचं नाव घेते सासू सासरे सहित.
क्या बात आहे, धन्यवाद. फक्त महादेवाच्या पिंडीला कोणी म्हणायचं नाही हा, दंड आहे त्याला. या जी, बोला.
मनीषा राजू नानोर.
मनीषा बर, पुढे
राजू नानोर. काय सांगू?
काय नाही, कसं आहे, बरं आहे का, झालं का जेवण, भांडी घासली का, नाही तर चला झाडू मारून येऊ दोघं. आता काय सांगू, माझे सांगायचं तेच आहे. उखाणा माईक राहू द्या ना माझ्याकडे, ते साऊंडवाले म्हणले शॉक बसल. हा,
झुन झुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला मोतीबारा. पान खाते करारा, घाम येतो दरारा, काढते पदर घालते वारा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला.
मी चहा पिऊन येऊ का? हा ना, म्हणजे आता एवढ्या वेळ ऐकत बस, जेवून येऊ इथं पलीकडे दहा बाबी आहे येताना पुलापाशी. हा,
कंटिन्यू करू का?
नाही, कंटिन्यू करा की, चालू द्या. काय नाही, पाणी पुरवठ्याची योजना येईपर्यंत तुमचा उखाणा चालू द्या, काय अडचण नाही. अन्न यायला लागलं तोपर्यंत तिकडून. हा,
हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात दारे, सात दारांना सात कुलपा, सात कुलपांना सात किल्ल्या. उघडून बघते आत घर, आत घरात मध घर, मध घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटेत साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे. सौभाग्याचे चुडे लेताना केली खटपट, बसायला घेतली फटफट. पहिल्यांदा बघते शिराळा, शिराळा बघतो चुना, दाखवले स्टेशन पुन्हा.
स्टेशन पुण्याचे काय सर, दाखवले मुंबई शहर. मुंबई शहरात मिळतात मासिके, दाखवले नाशिक शहर. नाशिक शहरात मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवला अजिंठ्याच्या लेण्या. अजिंठ्याच्या लेण्या फिरताना रुपये लागतात 5, दाखवलं विरोजेचा कैलास. विरोजेच्या कैलासात बांधला हरशी, दाखवली बारशी. बारशीत हरवला छल्ला, दाखवला देवगडचा किल्ला. देवगडच्या किल्ल्यात धरते उपवास, उपवासाला केली भगर, दाखवले अहमदनगर. अहमदनगरात बांधला हरशी, दाखवली बारशी. बारशीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवले कोल्हापूर. कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस, राजूंचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बाया बाया बाया, काय द्यायचं? बक्षीस द्यायचं त्यांना. वा वा. शिक्षण किती झालंय?
12वी.
वहिनी हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास केला असता तर बीकॉम बीकॉम झालं असतं की. जेवढं लांबलचक घेतलं त्यांनी. सत्यनारायणाची पूजा झाली, केशवाय नमः, माधवाय नमः, श्रीधराय नमः, पाणी टाका, हळदी कुंकू, बंदच नव्हतं. इकडे या. मला येईल का
हो.
सांगा? मी तुम्ही जे घेतलं मला जमेल एवढं? अहो, मला येईल का यांच्यासारखं असं लांबलच? भाभी तुम ना मेरे को चैलेंज कर रहे हैं, मैं गली गली बोल बोल सगळा महाराष्ट्र फिर के आया. इकडे या. त्या भाभींचं नाव काय? नजमा भाभी. तुमच्यापेक्षा मोठा. असं थांबून थांबून नाही, चालू केल्यावर बंदच होत नाही. या इकडे, तुम्ही थांबल्यावरच थांबणार. तुमचं नाव काय म्हटले?
मनीषा राजू नानोर.
बरं बरं, रेडी? अरे आवडलं तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. रेडी? घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी होती डाळ, डाळ्यात वसरी, वसरीत पायपासून सासरा होती मिस्त्री, गडमड अंगण, अंगणात गाय, गायचं वासरू, वासराची मेघ, माझी बायको सासवडी देखो देख. समोर बघितल्या तीन ताळी माडी, बायको नेसते माहेरची साडी, एवढा दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीट बेडशीट, बशीत कप, कपात चहा, चात पडली माशी. त्यांना नजमा बाबीन लावलं पाहिजे दिवशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलावर टीव्ही, टीव्हीवर आहे फोन, फोनच्या टीव्हीवर आहे फोन, मेवणीसोबत पिक्चर बघितला हम आपके है कौन. समोर आहे घड्याळ, घड्याळच्या बाजूला 12, बायको बसते आयटीत, मलाच घालावं लागतं वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबरला, तो आला होता बँडवाला. बायकोचं नाव घेतो झुकूंगा नहीं साल. तुम ना को क्या लग गया, इसके आगे भी है, लेकिन मैं बोला जान दो, कार्यक्रम चालू करने का है. हा ना, जमतंय का नाही?
नाही, तुम्ही एकसारखं घेतलं.
हा, एक सारखं आहे. तुम्ही सगळ्या गावाचे नाव कुरिअर यायचं का तुमचं?
नेहा मयूर सूळ.
हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, मयूर नावांना आहोच म्हणायचं.
कशाला हवं म्हणायचं? सोन्याचे पप्पा इकडे या.
माझे नाव माधुरी संतोष शिंदे.
तुमचा बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हा का? हा,
इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असेल तर?
संतोष रावांचं नाव, सॉरी, इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस. संतोषराव माझे पहिलीच चॉईस.
बरं बरं. हा का हे बिचारी त्या अशा उभारले. हा बोला.
शारदा गणेश जाधव.
हा पुढं बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, गणेश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
या या.
मनीषा विनोद जाधव.
जाधव डबल सीट आले का? हा.
तुळशी अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, विनोदरावाचं नाव घेते मी त्यांची राणी.
वा वा वा, त्याच तुळशीला घाला पाणी. बोला.
कोमल अविनाश केदारे.
हा पुढं पुढं बोला ना.
पिंपळाच्या झाडाखाली बुद्धांची सावली, अविनाश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
कुठे कुठे आहे माऊली? वा वा वा, अरे वा वा, माऊली तर खासदारकीचं तिकीट मिळवून हात वर केला त्यांनी.
मनीषा प्रल्हाद जाधव.
हा पुढं.
काचेच्या वाटीत खडी साखरेचे खडे, प्रदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टर पुढे.
धन्यवाद. असे ना. हा वहिनी गजरा बिजरा लावून आले. वा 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 वा, बाया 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 बाया, मेकअप बिकअप तर एकदम खटाखट झाला. हा
विशाखा जयवर्धन मोरे.
मोरे. हा जयवर्धन मोरे.
मोरे.
बर. हा
नऊवारी साडी नेसते खेचून, नऊभार जोडवे पायात ठासून, हीच आहे सौभाग्याची खून.
पुढं कोणाची सून?
मी आहे मोऱ्यांची सून, याचं मला येतं हसू.
हा
लताबाई माझी सासू, त्यांनी आणला खाऊ. अंकिता माझी जाऊ, ज्ञानदीप माझा भाऊ, भावाने आणली माहेरची कंस.
हे काय राशन कार्डावरची नावं सांगायला माहेरच्या, सगळ्या माहेरची नावं लागले का?
नाही ना, भावाने आणली माहेरची कंस. जयवर्धन रावांचं नाव घ्यायचा कशाला सोडू चान्स.
क्या बात है. बँकेचं कर्ज बुडवायचं. हसा की वहिनी, एवढं काय दुष्काळ पडल्या, पाणी येणार आहे आपल्याकडे, टेन्शन नका घेऊ. हा
भारती गणेश जाधव. मुंबई शहरात पिकली चांदी, तेथे निघाले महात्मा गांधी. महात्मा गांधींनी लावला कोबू, तेथे निघाले सुभाष बाबू. सुभाष बोले बाबू बोले खडा खडा आला दिल्लीचा रणगाडा. रणगाड्यात काँग्रेस लोक, काँग्रेस लोकांनी केली घाई, भारत माता किल्ल्यावर नाही. भारत मातेच्या हातात सोन्याचा दांडा, गणेश जाधवांच्या हातात तिरंगी झेंडा.
ए हे अंजुम ताईला टेन्शन असो, सगळ्या बाया लांबलंच उघड घ्यायला लागल्या त्या आहे ना. या. हा
Anushka Devendra Patil, east or west, Devendra is best.
वा वा वा, वेळ वाचवला त्यांनी. बरं या वहिनी, किती वाजले त्या? दादा सांगा ना मला. मला माहिती आहे, तुम्हाला सांगतो, आता डिजिटल घड्याळ सगळ्याकडे आले, कुणाचं चार्जिंग नसते, उगाच घालून फिरतं त्या. मी इथं गॅरंटी सांगतो, ज्याच्याकडे डिजिटल घड्याळ आहे त्यांनी उभा राहावा, बंद आहे ते, चालू नाहीये. हा मला माहिती आहे की
ज्याचं चालू असतं का त्याच्या बॅक साईडला निळी लाईट, लाल कलरची लाईट अशी ब्लिंक होत असते, हिरवी. ह्यांची नाही होत आहे म्हणजे बंद आहे. कळलं तुम्हाला? या.
दीपाली भाऊसाहेब कांबळे. आगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, भाऊसाहेब मेरे दिल के अंदर.
बर बर बर. त्यांना म्हणा बाहेर या होम मिनिस्टर बघायला. इकडे या, हा.
प्रगती संतोष आवारे.
पुढं.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संतोष रावांसाठी आईबाप सोडले.
बर, त्यांना घेऊन या पुण्याकडे, पाऊस चालू झालाय म्हणा.
या वहिनी, हे असं करा बरं एकदा. करा ना हे असं, हे आहे ना असं करायचं. हा, आता ह्याच्यावरनं पंच येतो. हे सिंगल खाली आलं का नीट लक्ष द्या, एवढंच वर घ्यायचं. हे असं आलं का हो असं वर घ्यायचं. ओके, ह्यांचं दोन्ही बाजूने, दोन्ही बाजूने आलं का असं घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय का एवढंच करतात ते. आणि ज्यांनी ॲब्रो केलं का त्यांचं एवढंच असतं. नीट लक्ष द्या.
देवयानी गणेश खैरनार. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, गणेशराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
पुढं
साधना राकेश धुमाळ.
गडबड आहे का? नाही ना? हा.
चांदीच्या वाटीत खडीसाखरीचे खडे, राकेश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या पुढे.
जी हा.
रुपाली अमोल खैरनार.
पुढं बोला, मी तुम्हाला मध्ये काहीच बोललो नाही तरी. हा,
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, अमोल रावांचे नाव घेते सर्वांनी अडवलं.
फक्त मी अडवलं, समोरचे ऐकाय बसले ते. वहिनी साहेब बोला.
प्रणाली सुमित गायकवाड.
जी हा बोला.
हंडावर गुंडा, गुंडावर कळशी, कळशीवर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, सुमित रावांचं नाव घेते आता वाट सोडा.
इथून गेलं तरी चालतं, इकडून गेलं तरी चालतं, कुठून बी जावा. या.
कल्याणी जितेंद्र पांडे.
पांडे जी हा.
नाशिकची द्राक्षे, नागपूरची संत्री, जितेंद्र रावाचे नाव घेते मी त्यांची गृहमंत्री.
अयो, गृहमंत्री डायरेक्ट द्या. तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटतं? कुठं होते कार्यक्रमाला? कुठं?
मागे एक कार्यक्रम झाला होता ना 3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी गुप्ता लॉन्च. ए 3 वर्षापूर्वीच्या लक्षात आहेत माझ्या. बघा 3 वर्ष आधी पाहिले. तुम्हाला चेहरा हसरा वाटला.
पेक्षा तुमचा माझा मुलगा तुमचा फॅन आहे.
हा का? वा वा. पण गोरी दिसायली तेव्हापेक्षा जास्त आज.
साठी मेकअप करून आले ना, तुमच्यासाठी मेकअप करून.
कळलं मला, जरा थोडं मेकअप ग्लो आलाय चेहऱ्यावरती. हा बोला.
बघा त्या सुद्धा मेकअप करून आले, त्या करतात डेलीमध्ये.
जन्मसिद्ध हक्क आहे तो आमचा. माधुरी किरण काळे.
यस बोला. तुम्हाला बक्षीस मिळालं होतं त्यावेळेस?
विजेता झाली ती.
हा का? बर बर. पेढे आणले आता ना? नाही असे हात हलवीत आले.
या.
हा जेवायला येते. हो चालतंय. बोला. उखाणा.
मुंबईला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने घेतली भांडे, मामाने केला आहे किरण रावांसाठी स्वीकारले नाही हो.
किरण रावांसाठी.
किरण रावांसाठी सोडले माहेर.
यस, धन्यवाद. चार चौघात ह्या सुद्धा बघितल्यासारख्या वाटेल. तुम्ही पण होताय का?
नाही नाही.
चेहरा तुमचा असा वाटेल हो.
रुपाली धीरज भावसार. गाजरचा हलवा केला किसून किसून, धीरजराव बसले रुसून, तर मीच खाल्ला चाटून पुसून.
दिसायला लागले तुम्ही खाल्ल्यासारख्या पण. या इकडं बोला.
शिल्पा राजेंद्र पवार.
हा,
चांदीच्या ताटात खडीसाखराची वाटी राजेंद्र रावांसाठी, राजेंद्र रावांचं नाव घेते.
राजेंद्र रावांसाठी.
राजेंद्र राजेंद्र नाव राजेंद्र राव.
राहू दे बाया, काय तुला तर राजेंद्र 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 झालं. नगर राहू द्या.
अश्विनी आशिष भागवत.
हा, पुढं किती वाजले ते?
चालू चार्जिंग आहे.
केलं केलं चार्जिंग.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, आशिष रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, कशा आहेत वहिनी?
बरे.
बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहेत. बोला.
नैना प्रवीण चव्हाण. अख्ख्या महाराष्ट्रात असं गाव नाही प्रवीण रावाचं नाव नाही.
बरं बरं बरं. काय करतात प्रवीण लोणचे? ह्यांचा आहे का काय ब्रँड? या.
रुपाली अरविंद चव्हाण.
हा,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, अरुण पाटलांसाठी माहेर सोडले.
बिचारायला बायकोच भेटत नव्हती आहे का नाही?
चित्रा किशोर उंगले.
पुढं.
चांदीची चैन त्याला मुंगराची राहीन, किशोर पाटलांचं नाव घेते ऋषीची बहीण.
वंदना शरद बागुल.
हा,
घुंगराचं फुल उमराचं टाकते विणून, शरदरावांचं नाव घेते होम मिनिस्टर म्हणून.
क्या बात है. इकडे या. काय म्हणता हो?
काय?
बरे आहेत का? इकडे या. ह्यांच्या नीट लक्ष ठेवा बरं. ह्या सगळ्यात कॉमेडी करणार आहेत आज. हा,
माझं नाव वर्षा अण्णा निकम.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, त्या अंजुमताई आहेत. हा, पुढं गुलाब लावलाय. वा वा, सुकून गेला, प्लास्टिकचा आहे.
आंब्याच्या झाडावर पोपट झाड.
थांबा, नीट लक्ष द्या. हा
आंब्याच्या झाडावर पोपट कसा डोलते.
हा,
अण्णाने साडी आणली रंग कसा खुलते.
त्या आधीचं काय म्हणताय?
हा?
आधीचं उखाणा काय होता आंब्याचं?
आंब्याच्या झाडावर पोपट कसा डोलते, अण्णाने साडी आणली रंग कसा खुलते.
कोण बोलतंय म्हणलं या? मला पपई ऐकू येत आहे, तुम्हाला काय येत आहे? काय नाही, आधी आधी आंब्याच्या झाडावर काय पोपट आहे.
पोपट कसा डोलतोय.
होय, बरं बरं बरं. ह्या पोपट बघायला लागल्या चष्म्यातून. इकडे इकडे या.
कीर्ती हेमंत.
साऊंड आहे हो. पुढे या की जरा. हा, अहो पुढे या, पुढे या.
कीर्ती हेमंत साळुंके. चांदीची जोडवी पतीची खून, हेमंतरावांचं नाव घेते साळुंक्यांची सून.
1 2 3 4. सितारो.